Pant piece, shirt piece, sari.
अ साडीवाले इकडे या.
Pant piece, shirt piece, साडीवाले.
अ इकडे या, साड्या घ्यायच्यात.
हा, आलो आलो.
हा या इकडं.
कुत्र चावण का तुमचा कुत्र?
नाही नाही चावत, या.
अरे कुत्रा हा ना ताई.
नवीन माल आलाय का?
हो आहे ना साडे.
नवीन क्वालिटी आता आली ना?
हो हो, नवीन क्वालिटी आली.
बर बर, या या.
पॅन्ट शर्ट साडे.
हा या. बया माझी सासू नाही घरी, सासरा गेलाय रानात, सासू खुरापते. या बघते मी, बघते मी. या इकडे या.
ताई खाली काहीतरी टाका ना, बसायला टाका ना काहीतरी.
बर बर.
टाका खाली बसाय काहीतरी.
ये बाय, मला साडी घेऊ सर, मला साडी बघू दे एखादी, घरी कोण नाही तवर.
लयच आठ ना तुमची वस्ती हो. होय ताई, लय आठ ना तुमची वस्ती.
हा बोला ना. हाय आता बांधली, आता रानात घरी गावात सोय लागत नाही.
हा ना, पाणी लावण्याची सोय होत नाही ना.
हा ठेवा याच्यावर.
हा ठेवतो की.
नवीन क्वालिटी आली ना?
आहे ना नवीन क्वालिटी आहे. पॅन्ट शर्ट आहे ना. जरी तुमच्या मालकाला घ्यायची असली ना, मुलाला बालकाला तरी पॅन्ट शर्ट आहे, साड्या आहेत.
बघ बर, दाखवा सगळ्या साड्या, कसा भाव आहे कशी नाही. हा बर बर, चालेल चालेल चालेल. नवीन माल कोणता आलाय?
बघा ना, ही घ्या ना, बघा पसंत पडते का बघा. नवीनच क्वालिटी आहे सगळी.
त्या सगळ्या दाखवा की सोडून आधी, एवढ्यात काय दाखवताय?
धावतो ना. नाही नाही धावतो ना हो, धावल्याशिवाय कसं काय. अगोदर बघा पसंत पडते का ती. ती नाही पसंत पडली तर मग आहेतच की, धावावं लागेलच की.
हा दाखवा दाखवा द्या त्या. ती दाखवा बर, हातातली कशी आहे?
काय कलर बघ, हे बी चांगली की हो, नवीन क्वालिटी चांगली.
आहे का?
बसा बसा खाली बसा की, बसा खाली.
बर बर बर. बाया ही तर माझ्या नंदाला घेतली होती साडी असली, पण ती नको बाय मला.
लय ताई लय चुरगळू नका हो.
नाही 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 चुरगळत, दाखवा बर साड्या.
चुर हा बसा ना, बसा खाली. कुठे गेल्यात घरची?
घरची वय, घरची रानात गेल्यात.
हा रानात गेल्यात काय?
हा कांदा लागन चालली.
म्हणजे ही नाही का पसंत? ही नाही पसंत असं आहे का?
नाही नाही ती नाही पसंत मला साडी. हम्म.
गावतो की, बसा खाली बसा. चांगला माल होता हे, पण आता तुम्ही नाव होताय.
नाही हो, ते आता साडी गावात गेलते मी, माझ्या नंदला आता घेतली ना दिपाळीला, मग तसली नको मला.
असं आहे. बर, पिवळी जाऊ काय? ही ही कशी काय वाटते तुम्हाला?
हा बघा बर,
बघा बरं.
काटा पदराची दाखवा की, ही असली काय साधी
धावतो काय होते हे बायांनी उलगाडून उलगाडून हे होतंय बघा. बाया काय नीट बघतात का काय? हा आहे ना, पडते ना.
आहे तर, पण पसंत पडली पाहिजे.
हो का, ही काटापत्र आहे साडी छान, आणि तुमच्या अंगाला कलर शोभून दिसन.
हा हा चांगली साडी आहे ही.
हा
हा चांगली आहे.
छान आहे साडी ही.
हम्म, हम्म.
केवढ्याला दिली?
ही साडेचारशे रुपये.
साडेचारशे.
हो.
बया माझी सासू नाही तर घेऊ काय ना साडी मी. घेते साडी बघते.
अगोदर कलर चेंज करत आहे.
हा हा चांगली चांगली साडी आहे ही.
असं आहे का?
हा हा ही मस्त साडी वाटते माझ्या अंगाला, गोड दिसन ही साडी.
हा हा,
पिवळा कलर चांगला दिसन.
असं आहे ना.
हम्म.
पाणी पिणे आणताय काय?
हा आणते. ही साडी बघा हो का ही, हिची किंमत कमी करा बर का.
हा हा, करतो करतो.
हा पन्नास रुपये तरी कमी करा.
बर, हा, पाणी आणा ना तेवढं प्यायला मला.
बर बर.
आईला बाई घरी इतकीच दिसती, गळ्यात जरा हाय माल पाणी थोडा, जरा झटका हाणतो काय. मला वाटतं बाईला जरा लुटल्याशिवाय आता पर्यायच नाही. ताई आणा की पाणी आणा, आणा बरं.
बोला की. आणते ना.
याला मला वाटतं बाई घरा घरातच धरू काय मग टाकून. नाही येऊ द्या बाहेर तर येऊ द्या मग. वर गोतुडं बांधून ठेवतो मी, पटकन उचलायला आपलं निघायला बरं.
अहो डब्यात पैसे ठेवल्या थांबा बघते मी.
आ
डब्यात पैसे ठेवल्या चोरून साखरेच्या आधी सापडाना, थांबा बघते.
हा बघा बघा बघा, या हाय मी तवर इकडं ध्यान देतोय.
हा
रस्ता कोणाकडून आहे नीट निघावं लागेल. म्हणजे काय होईल, सावध राहिलेलं बरं. ताई आणा ना पाणी अगोदर.
हा आणते आणते. बाळा सर पाणी देऊन त्यांना.
आणा आणा.
धरा.
म्हणजे मालक कुठे गेलेत?
अहो कांदा लागण चालली या, दबारा बाया आहे त्या रानात कांदा लावत्यात.
असं आहे काय?
हा पोरं गेले शाळेत, कोण नाही घरी, काय बारकी पोरगी मीच आहे तेवढी.
आणि पोरं असं आहे होय,
हम्म.
बरं
साडी पन्नास रुपयाला कमी करा बरं का, पन्नास रुपये कमी घ्या जरा.
करतो ना कमी.
हा
बाय वराटला फिरलात ना तर नरड दाबून टाकीन मारून.
हम्म. हम्म. नाही नाही
घरात काय आहे का?
अहो साडी घ्यायची.
घरात काय आहे का?
हा हाय तो हाय पैसे आहेत थोडं थोडं आहे तो पैसे.
ते सगळं आणायचं पटशीन, अजिबात उशीर करायचा नाही. चला लवकर, नाही तर नरड दाबीन टाकीन मारून.
अव मी ठुलत व माझ्या भावाने दिलत व मला, ववाळी दिलती मला.
पाटशीन पाटशीरन कानातलं काढ बाय, काढ पाटशीन कानातलं.
अहो सगळं देते पण मारू नका.
नाही मारत, काढ कानातलं. चल बाय घरात बघून कोणी येईल. काढ पाटशीन. गळ्यातलं बघू, गळ्यातलं बघू, नाही तर कान कापून घेईन.
नाही व मारू नका, मारू नका, सगळं न्या पण मारू नका.
हा, आणि बाहेर यायचं नाही, नाही तर टाकीन मारून.
नाही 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 नाही.
काय पटशीन निघालं पाहिजे.
पटकन निघाल पाहिजे. अरे.
माझं गळ्यातलं नेलं, कानातलं नेलं. आज कपडेवाली येतात आणि कपडेवाली येतात काय बसून जातात फसून लोकांना. सरी कपडे माझे बघितले ते साडी पसंत पडली, दिली नाही, सगळं घेऊन गेला बाबा माझं. सगळं नेलं माझं. आता मी कुणाला सांगायची? माझी साडी नेली, नवी साडी बी नेली बाबांनी बघितलेली, पैसे नेलं. बघा, रानची वस्ती आहे, प्रत्येक रानावनानी लोक राहत्यात, सगळीकडे लोक राहत्यात, शेतात लोक राहत्यात. अशी फसवणूक लोक करत्यात. ही अशी फसवणूक नाही झाली पाहिजे लोकांना. ह्या महिलांनी सावध राहिलं पाहिजे, एवढीच माझी विनंती. कसं आहे, प्रत्येक गावात लोक वाड्या.